नमस्कार मित्रांनो मित्रांनो विक्रीसाठी आहेत तोतापुरी एक शेळी, एक पाट, एक बोकड आणि एक बोअर बोकड. सर्व आपण पाहणार आहोत. एम डी गोट फार्म, गाव मुदखेड, तालुका नांदेड जिल्हा या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा. सुरुवातीला हा तोतापुरी बोकड पहा, चार दातावर आहे, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो. चार दात, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो, प्युअर तोतापुरी. यानंतर तोतापुरी ही पाट पहा, ही पण चार दातावर आहे, वजन अठ्ठावीस ते बत्तीस किलोपर्यंत. प्युअर तोतापुरी, चार दात, वजन अठ्ठावीस ते बत्तीस किलो. ही पाट, सुरुवातीचा बोकड आणि ही तोतापुरी शेळी पहा समोर. ही शेळी आहे, आठ दातावर आहे शेळी, ही वेलेली आहे, सोबत तीन पिल्ला आहेत, त्यामधली एक पाट देणे आहे. तीन पिल्लामधली एक पाट, पाटी आपल्याला पुढे दाखवली जाईल. आठ दातावर आहे शेळी, वेलेली आहे, सोबत तीन पिल्ला आहेत आणि तीन पिल्लामधली ही एक पाट देणे आहे सोबत, पाहू शकता आपण. आणि यानंतर हा पहा बोअर बोकड, फर्स्ट जनरेशन, चार दात, वजन पस्तीस ते चाळीस किलो. हा बोअर बोकड. एम डी गोट फार्म, मुदखेड, तालुका नांदेड जिल्हा. मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर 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 सहासष्ट एकोणसत्तर. धन्यवाद.